मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला एका उसाच्या शेतातून शिरूर तालुक्यातील गुनाट या गावातून पोलिसांनी अटक केली आहे. दत्ता गाडे हा गुनाट गावामध्ये उसामध्ये लपून बसल्याची खबर पोलिसांना मिळालेली होती. त्यामुळे तब्बल 200 ते 250 पोलीस गुनाट गावामध्ये दाखल झालेले होते आणि दत्ता गाडेचा सर्वत्र शोध घेत होते. त्याचवेळी साधारणपणे रात्री 10 वाजण्याच्या सुमारास दत्ता गाडे हा आपल्या एका नातेवाईकाच्या घरी जाऊन खूप भूक लागली आहे, काहीतरी खायला द्या अशी मागणी तो करू लागला. त्यानंतर नातेवाईकांनी त्याला जेवण दिलं नाही, मात्र एक पाण्याची बाटली त्याला दिली आणि लगेच त्या नातेवाईकांनी दत्ता गाडेची खबर पोलिसांना दिली. दरम्यान त्यावेळी नातेवाईकांकडे दत्ता गाडेने मला पश्चाताप होतोय, माझ्या हातून खूप मोठा गुन्हा घडलाय, मला सरेंडर करायचा आहे असं बोलून देखील दाखवलेलं होतं. त्यानंतर मात्र रात्री 2 वाजण्याच्या सुमारास एका उसाच्या शेतामधून दत्ता गाडेला पोलिसांनी ताब्यात घेतलं. दत्ता गाडेला ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी त्याला पुण्यातील लष्कर पोलीस स्टेशनच्या कोठडीमध्ये ठेवलेलं होतं. या ठिकाणी पोलिसांकडून आरोपी दत्ता गाडेची कसून चौकशी केली जात होती. मात्र पोलिसांच्या चौकशी दरम्यान दत्ता गाडे याने एक मोठा आणि धक्कादायक खुलासा केलाय. या दरम्यान लष्कर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस त्याची चौकशी करत असतानाच पोलीस कोठडीतच दत्ता गाडेने टाहो फोडला. ओक्साबोक्शी रडत, मी पापी आहे, माझं चुकलं, मी त्या तरुणीवर अत्याचार केलेला नाहीये, आमचे परस्पर सहमतीनेच संबंध झालेले होते, असा धक्कादायक दावा दत्तात्रय गाडे याने पोलीस कोठडीमध्ये केलाय.